ज्या प्रकाराने आज संसदे भवनात एक सिक्युरिटी ब्रीच झाली आहे, सुरक्षा यंत्रणा त्रुटी जे उघडीस आली आहे, त्यावरती खूप चिंता अशी व्यक्त केली जाते आहे. माझ्याबरोबर काँग्रेसचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे आहेत, ह्यांच्याशी संवाद साधूया. सर, तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे? कालच पावसाळी अधिवेशन जो आहे संपला आणि आज त्याच्याच दुसऱ्या दिवशी आपण बघतोय तर सुरक्षा यंत्रणा त्रुटी उघडीस आली आहे. एक जो व्यक्ती आहे त्याने पूर्ण जो झाड आहे ते चढून भिंत ओलांडून गरुड गेटापर्यंत पोचलं, म्हणजे ज्या गेटात तुम्ही सगळे येणं जाणं तुमचं सुरू असतं.
खरंच ही एक धक्कादायक गोष्ट आहे आणि अशा पद्धतीचं सिक्युरिटीमध्ये एंट्री होणं एवढ्या सिक्युरिटीमधून हे खरंच चिंतेची बाब आहे. आणि यामध्ये गृहमंत्रालयाचं कुठंतरी डेफिसिट आहे, त्यांच्या यंत्रणेचं कुठंतरी डेफिसिट आहे, अपयश आहे असं म्हटलं तरी ते चुकीचं होणार नाही. कारण फक्त अधिवेशन असतानाच संसदेची सिक्युरिटी चांगली राहावी आणि इतर वेळी सगळ्यांनी निवांत राहावं आणि कुठल्याही प्रवृत्तीला अशा एंट्री करायला म्हणजे परवानगी द्यावी, ही एक खरंच गंभीर बाब आहे. संसदेची सिक्युरिटी ही देशातली सगळ्यात प्राईम सिक्युरिटीपैकी एक आहे आणि इथं अशा पद्धतीचं घटना होणं हे खरंच चिंताजनक आहे.
सर, आणि आपण बघितलं तर हे पहिल्यांदा संसदीय भवनात नाही झालं. मागच्या पण काळात तुम्ही स्वतः सगळेजण संसदेत होतात तेव्हाच दोन जे यंगस्टर्स आहेत ते खाली वेलपर्यंत येतात, ओलांडून येतात, स्प्रे घेऊन येतात आणि धूळ असं हे करतात. कसं काय बघतात, कशी काय त्यांची एंट्री झाली? आणि नक्कीच एकामागे एक जी घटना होती आहे त्याच्याने एक मोठं हे उघडीस आलं आहे की सुरक्षा यंत्रणा ही कुठे ना कुठे व्यवस्थित नाही आहे आणि जी पाहिजे तशी नाही.
मागच्या घटनेचा तुम्ही जो संदर्भ दिला त्या घटनेमध्ये एक तरुण तर लातूर जिल्ह्यातील माझ्या मतदारसंघातीलच होता त्यामध्ये, आणि ज्या पद्धतीनं ती घटना घडली तशा पद्धतीची घटना पुढे घडू नये म्हणून त्या विषयावर गृहमंत्रालय काळजी घेत असताना आम्हाला दिसतंय. पण एक घटनेची जबाबदारी घटना घडल्यावरच त्याची काळजी घ्यायची का, हा खरा प्रश्न आहे. आणि त्यामुळं कुठंतरी या यंत्रणेमध्ये सुधारणा होणं अपेक्षित आहे आणि अशा पद्धतीच्या घटना पुढे होऊ नयेत यासाठी सरकारनं काळजी घेणं अपेक्षित आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न. आज ज्या प्रकाराने ही घटना घडली आहे आणि पुढे आपण बघतोय की 2 दिवसापूर्वीच रेखा गुप्ता, म्हणजेच तुम्ही आणि मी ज्या राजधानी दिल्लीत आहे त्यांच्या ज्या मुख्यमंत्री आहे त्यांच्यावरती अटॅक झालं, तिथेही प्रश्न आला. भलेही वेगळे वेगळे फोर्सेस आहेत, इथे CISF आहे, तिथे दिल्ली पोलीस आहे, पण कसं काय मुळात मोठ्या जे लोकप्रतिनिधी आहे त्यांच्या अवतीभोवती जर सुरक्षा यंत्रणा इतकी कच्ची असली तर कसं काय पुढे कॉमन मॅनचं?
लोकप्रतिनिधीपेक्षा सुद्धा एका राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या बाबतीत ही घटना घडते, हीच मुळात दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि अशा पद्धतीच्या घटना घडत असतानासुद्धा सरकारनं याकडं दुर्लक्ष करणं अतिशय गंभीर आहे. या पुढच्या काळामध्ये मला अशी अपेक्षा आहे की सरकारकडनं, कालच मी बातमी वाचली की रेखा ताईंच्या सिक्युरिटीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर ही सिक्युरिटी वाढ करण्यापेक्षा अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत म्हणून अगोदरच जर काळजी घेतली गेली असती तर कदाचित ही सरकारवर वेळ आली नसती, असं मला वाटतं.
सर, पुढे आता हा टॉपिक आला ऑनलाईन गेम्सच्या संदर्भात. आपण बघतोय की केंद्र सरकारने काल राज्य सरकारमध्ये पण जो आहे हा बिल पारित झाला आहे, ऑनलाईन गेमिंग बिल, आणि त्याच्यात बेटिंग ॲप्स पण आहेत. तुम्ही याच्यावर कसं बघताय, तुमची प्रतिक्रिया काय आहे? कारण की ग्रामीण लोकांना पण टार्गेट यांचा होता, ऑडियन्स टार्गेट हे ग्रामीण लोक होते हे समजून येत आहे. ते ॲड्समध्ये असे रुरल फेसेस दाखवायचे, ग्रामीण विभागाचे जे फेसेस आहेत, चेहरे आहेत ते दाखवायचे आणि लोकांना जे आहेत अट्रॅक्ट करायचे.
खरं तर हे खूप चांगलं बिल आहे, त्यासाठी सरकारचं अभिनंदन केलं पाहिजे आणि अश्विनी वैष्णवजींनी हे जे बिल आणलं त्यासाठी मी सरकारचं आणि त्यांचं अभिनंदन करतो. कारण ग्रामीण भागातलं वास्तव जर आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात ग्रामीण तरुण याकडं अट्रॅक्ट होत आहेत आणि खूप मोठा लॉस यांच्या बाबतीत घडत आहे आणि पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. त्याचबरोबर मी मधल्या काळामध्ये मुरुगन साहेबांशी भेटून एक मागणी केली होती, लहान मुलांच्या बाबतीमध्ये जे गेम आहेत ते सुद्धा त्यांच्या सायकॉलॉजिकल डेव्हलपमेंटला घातक ठरत आहेत, त्यांच्या हेल्थसाठी घातक ठरत आहेत आणि त्यावरसुद्धा काही प्रमाणात नियंत्रण आणणं अपेक्षित आहे. जसं की मधल्या काळामध्ये ऑस्ट्रेलियानी कायदा आणला मला वाटतं, तर तशा पद्धतीचे कायदे भारतामध्ये सुद्धा यावेत अशा पद्धतीची अपेक्षा मी त्यांच्याशी बोलताना व्यक्त केली होती. पण त्यातला एक पार्ट का होईना सरकारने या म्हणजे विधेयकाच्या माध्यमातून साध्य केलेला आहे आणि जी डायरेक्ट आर्थिक ट्रॉमा जो समाजामधल्या काही लोकांच्या फॅमिलीच्या बाबतीमध्ये होत होता तो आता टळेल अशी अपेक्षा आहे.
सर, एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे बेटिंग ॲप्स आणि ऑनलाईन गेम्स वगैरे हे जे आहेत ते बंद झालेत. कालच कंपन्यांनी आपले आपले स्टेटमेंट्स काढलेत आणि सांगितलं आहे की फोकस आहे फ्री प्लेवरती, ते ज्याच्यात पैशांची गुंतवणूक नसणार वगैरे वगैरे. मात्र याची अंमलबजावणी, या ज्या बिलची अंमलबजावणी ती गरजेची तर आहे, पण ती कशी होणार का? फ्री प्ले गेम्सने कुठे काय गोंधळ होणार का? कारण की एक पार्ट हा पण आहे की खूप असे यंगस्टर्स आहेत जे ब्लू वेल गेम्स आहेत, PUBG आहे, त्यात ते घुसून मग कुठे ना कुठे त्यांचं जे मृत्यूची जी संख्या आहे ती पण कुठे ना कुठे वाढत चालली.
नाही, नक्कीच तुम्ही मधल्या काळामध्ये ऐकलं असेल की मुलांनी आईचा खून केला कुठंतरी, म्हणजे ह्या मोबाईलच्या गेम्सच्या प्रकरणामध्ये अशा पद्धतीची एक बातमीमध्ये वाचण्यात आली होती आणि अशा पद्धतीची खूप मोठी अशा पद्धतीचे खूप मोठे धोके हे यंग पिढीला, विशेषतः लहान मुलांच्या बाबतीमध्ये घडत आहेत. आणि लहान मुलं विशेषतः म्हणजे अशा पद्धतीच्या गेम्सच्या आहारी जाऊन आपलं भविष्य तर उद्ध्वस्त करतच आहेत, आयुष्य उद्ध्वस्त करत आहेत आणि स्वतःचं आरोग्यही उद्ध्वस्त करत आहेत. आणि खूप मोठा सायकोलॉजिकल ट्रॉमा त्या पूर्ण कुटुंबाला त्या माध्यमातून बसतो आहे. आणि ही जी गेम्स होती, जे की आता हे विधेयक आणलं गेलं, हे विशेषतः पेड म्हणजे जे गेम्स होते, रम्मी, जंगली रम्मी वगैरे अशा पद्धतीचे, ज्याच्यामध्ये की डायरेक्ट पैशाची इन्व्हॉल्वमेंट होती, अशा पद्धतीच्या गेम्सच्या बाबतीमध्ये हे विधेयक आलेलं आहे. पण या विधेयकाबरोबरच माझी अशी अपेक्षा आहे, सरकारला विनंतीसुद्धा आहे की भविष्यामध्ये हे लहान मुलांच्या बाबतीमध्ये जे धोके ह्या गेम्सच्या माध्यमातून होत आहेत, फ्री जरी असले तरी त्यांचं बऱ्यापैकी आयुष्य उद्ध्वस्त होण्याचं काम ह्या गेम्सच्या माध्यमातून होत आहे, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी सुद्धा एक कायदा भारतामध्ये यावा अशी आमची अपेक्षा आहे.
नक्कीच ह्या सगळ्या ज्या गेम्स आहेत, जे लोकांचं जीव घेणारे आहेत, छोटे जे मुलं आहेत त्यांचं जीव घेणार आहेत, त्यांच्यावरती आता बंदी यायला पाहिजे अशी ही मागणी आता आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ईश्वर बरोबर मी उर्वशी खुना, झी मीडियासाठी.
Zee 24.